वार्ड क्रमांक 27 शताब्दीनगर परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगार साचल्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या बाबतीत नगरसेवकांकडे वारंवार तक्रार करून देखील नगरसेवक वार्डातील कामे करत नसल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे.
वॉर्ड क्रमांक 27 शताब्दीनगर परिसरात अनेक समस्या आहेत. या परिसरात 7 दिवसातून एकदा पाणी येते, त्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी दूरपर्यंत भटकंती करावी लागत आहे. या ठिकाणी ड्रेनेज लाईन्सचा देखील अभाव आहे. तसेच येथील रस्त्यांची देखील दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, यामुळे अपघाताचा संभव आहे. महानगरपालिकेकडून या भागात कचरा उचलला जात नसल्यामुळे येथे कचऱ्याचे ढीग साठले असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. शताब्दीनगर परिसरात महापालिकेचे आरोग्य केंद्र नसल्यामुळे येथील नागरिकांना दूरवर आरोग्य केंद्रात जावे लागते.
महानगरपालिकेने शहावरचे घरं तोडून सनी अतिक्रमण 100 डीपीमध्ये 172 घराचे या ठिकाणी पुनर्वसन केलेलं आहे आणि पुनर्वसन झाल्याच्या नंतर आम्हाला या ठिकाणी अनेक समस्याला तोंड द्यावं लागतं. आठवड्यातून एकदा कमीत कमी पाणी येतं आहे, तर आमची अशी मागणी दर तिसऱ्या दिवशी पाणी यावा. या ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी साफसफाई करण्यासाठी दररोज त्यांनी कमीत कमी 2 बाया आणि 2 माणसं इथं कचरा उचलण्यासाठी यावा, कारण की कचऱ्याचं ढीग भरपूर या ठिकाणी लागलेले आहेत. तिसरी समस्या जी अशी आहे की या ठिकाणी महापालिकेचं आरोग्य केंद्र नाही. गेल्या 25 वर्षापासून सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की लहान लहान लेकरं डेंग्यू, मलेरिया वगैरे अशा अनेक घटना या ठिकाणी घडतात, कावीळ वगैरे साथीचे रोग होतात. म्हणून या ठिकाणी महापालिकेच्या वतीनं आम्ही त्यांना वारंवार विनंती केली होती, त्यांना निवेदनसुद्धा दिले होते कमिशनर या ठिकाणी आम्हाला आरोग्य केंद्र उभारून द्या. त्यांनी आम्हाला आरोग्य केंद्र उभारून दिलेलं नाही. या ठिकाणी नगरसेवक 3-4 झाले आणि आता Aurangabad शहराचा जो विरोधी पक्षनेता मुसनी आजू पैलवान उर्फ जहांगीर खान आहेत, त्यांनी या ठिकाणी काळजी घ्यावा, कारण की या ठिकाणी समाज मंदिर आहे. या समाज मंदिराला आमची मागणी होती की विद्यापीठ गेट बनवून द्यावा. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौक आहे, त्या ठिकाणी सुद्धा आमची मागणी होती कमान बांधून द्यावा, परंतु कोणीच त्या ठिकाणी लक्ष देत नाही. सार्वजनिक या ठिकाणी शौचालय अजीज खान नगरसेवक असताना त्यांनी सार्वजनिक शौचालय बांधून दिले, ते सार्वजनिक शौचालयसुद्धा चालू करून द्यावा. आणि आठवड्यातून या ठिकाणी कमीत कमी ड्रेनेज लाईन सफाई करण्यासाठी त्यांनी चेंबर, आम्ही मागच्या आठवड्यातच मी त्यांना इशारा दिला होता की जरी साफ झाली नाही चेंबरची लाईन गाडी पाठवून नाही तर मी आयुक्ताच्या दारात नेऊन टाकून मी अशी लेखी जो नंबर 3ला दिलेला आहे. एवढी आमची मागणी आणि पूर्ण व्हावं म्हणून आमची इथे रहिवासी सगळी मागणी की पाणी, ड्रेनेज लाईन, आरोग्य केंद्र आणि सार्वजनिक शौचालय ही आमची मागणी आहे.
लाईट, शौचालय आम्हाला पाहिजे. आमचं समाज मंदिर बांधून दिलं पाहिजे आम्हाला. काही काही जणाला संडासचे पैसे आले आणि काही जणाला संडासचे पैसे नाही आले, ते दिले पाहिजेत. महिलाची चांगली व्यवस्था झाली पाहिजे, हीच आमची विनंती.
आमचा महिला चांगला सुधारणा झाला पाहिजे, गल्ल्या व्यवस्थित झाल्या पाहिजे. प्रत्येक गल्ल्या कशा व्यवस्थित आहेत, आमच्या इकडे काय सुधारणा का नाही. एवढे नगरसेवक येऊन गेले तरी आम्हाला सगळी सुविधा झाली पाहिजे. लेकरं लहान लहान लेकरं आमचे रोडवर फिरतात, दवाखाना पाहिजे. आजार चालू आहेत डेंग्यूचे, आम्हाला सगळी सुविधा पाहिजे.
परिसरात पायाभूत सुविधा उपलब्ध नसल्यामुळे येथील नागरिकांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत असल्याचे येथील नागरिकांनी AIN न्यूजशी बोलताना सांगितले.
अनेक प्रकारच्या अडचणी आहेत आसपास, जसं की शौचालयाचा प्रॉब्लेम आहे आणि इथून जो मेन रस्ता आहे त्या मेन रस्त्यावरती सर्व घाण जे आहे, अनेक नगरसेवक येऊन गेले पण ते काही स्वच्छता कधीच झालेली नाही.
वो नगर सेवक नहीं है, कोई नगर सेवक ने आके हमको अब तक देखा नहीं। की तरफ देख रहा है, लाइटा वाइटा सब उधर दाड़े इधर झांकी भी नहीं देखता। तुम्हारे वास्ते में चुन के आए नहीं बोले। यहाँ पर हमारे स्कूल होना, दवाखाना होना, पानी की परेशानी हमारी, पानी होना हमको।
पाण्याची सोय.
पहले तीसरे दूसरे पहले पाँच तीसरे दूसरे दिन हमको पानी था, अब पाँचवें छठे दिन पानी है।
तिसऱ्या दिवशी पाणी आलं पाहिजे मग.
पानी की परेशानी हमको, बस हमको सोई होना, बाकी कुछ नहीं। रोड वो चिम्बर होना, गट्टू होना, चौतरफ सुविधा है।
रोड पाहिजे, गट्टू पाहिजे, सगळं व्यवस्थित पाहिजे आमचं.
हमारे झोपड़पट्टी में कुछ भी नहीं, ना कोई नगर सेवक भी इधर झांकी नहीं देखता।
आमच्याकडे ड्रेनेज लाईनची सप्लाय चालू व्हायला पाहिजे व शौचालय व घरकुल योजना, आपल्या तुमच्या आमच्या मागणी का समाज मंदिर व ज्या पूर्ण ड्रेनेज आपले जे बाथरूम, आपले जे ड्रेनेज लाईनचे जे बांधकाम आहे पूर्ण व्यवस्थित व्हायला पाहिजे. फक्त आमची एवढीच मागणी आहे, बाकी काहीच नाही. रोड व काय आमच्या इथं कमान पण पाहिजे व सगळं व्हायला पाहिजे, हीच आमची मागणी.
पाणी वेळेवर येत नाही, कधी सकाळी सोडते, कधी 4 वाजता, कधी 7 वाजता, वेळेवर येत नाही, जात नाही पाणी. ही आमची समस्या आहे याची, मंदिराची. पायऱ्या नाही त्याला, काही नाही. याची काहीतरी व्यवस्था करा कोणी कोण, नगरसेवक कोण, सरकार कोण.
वॉर्डातील समस्यांबाबत AIN न्यूजने शताब्दीनगरचे नगरसेवक खान जहांगीर मुलानी यांना विचारणा केली असता त्यांनी महानगरपालिकेत बजेट नसल्याचे सांगत त्यावेळेस वॉर्डात काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
अभी जो ड्रेनेज लाइन, पानी की लाइन के काम चालू है. अभी जो दलित बस्ती का बजट आया तो अभी हमारे हाथ में आया नहीं, अभी वो पास नहीं हुआ, अभी वो कारपोरेशन के हाथ में है, अभी हमारे हाथ में बजट नहीं आया. अभी 2015 का बजट आया बाद में अभी 6 महीने हुए, थोड़ा सब्र करना पड़ता. अलाउद्दीन का चिराग तो नहीं है, घसे और काम होगा, थोड़ा सब्र करना पड़ता है, धीरे धीरे कब सब काम होते. पानी की लाइन चालू डालना, ड्रेनेज लाइन डाल दी. अभी कोई विरोधी रहते कुछ के खिलाफ बोलने वाले तो उससे और काम खराब हो जाता. कभी भी इलेक्शन तक विरोध रहना चाहिए, इलेक्शन होगा विरोध खत्म. पूरा वार्ड ही अपना रहता, पूरा अब वार्ड नहीं पूरा शहर ही अपना हमारा इस टाइम तो विरोधी पक्ष नेता है इस टाइम. हर काम ऐसे पहले जो काम नहीं होंगे उससे अच्छे काम होंगे. अभी शौचालय काम होंगे, समाज मंदिर का होंगे, हर समाज के काम होने चाहिए. हम यहाँ बैठे हैं तो हमारी एक जिम्मेदारी है. अभी बजट आएगा अगले महीने में, फिर काम आहिस्ता आहिस्ता धीरे धीरे होंगे. दवाखाने के होंगे, वहाँ पे शौचालय के होंगे. एक दरवाजा खिड़की बैठा तो 4 दिन लगते उसको. ये तो नगर सेवक का इलेक्शन है, बजट का है, बजट लड़के लेना पड़ रहा हमारे को.
एक तो बजट आया नहीं, 10वां महीना चालू होगा आज, अक्टूबर चालू होगा, आज तक बजट नहीं आया, जबकि मार्च महीने एंडिंग चलेगा, दूसरा मार्च आने को तैयार है। महानगर पालिका में पैसे नहीं है। अच्छे दिन के भरोसा था हमारे को, वैसे अच्छे दिन में आके हम चुन के आए हुए तो हमको काम भी अच्छे, हम तो अच्छे दिन नहीं भी आए तो Aurangabad शहर को सिटी सुधारने की कोशिश करेंगे, हम अच्छे दिन लाएंगे बोलना।
यामुळे शताब्दीनगर येथील नागरिकांना महानगरपालिकेच्या बजेटची प्रतीक्षा करावी लागत आहे. पायाभूत सुविधांसाठी आणखी किती वेळ महानगरपालिकेच्या बजेटची प्रतीक्षा करावी लागेल आणि या वॉर्डात सुविधा कधी पोहोचतील असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे.
29 seconds.